आपण कपाळी काळा टिळा लावलेला होता आणि तो काळा टिळा दिसत नसून मोबाईलमध्ये निळसर दिसतोय. ह्याचं का
सध्या स्क्रीनवरती तुम्ही जो व्हिडिओ पाहताय हा व्हिडिओ सकाळपासून सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, कारण ह्या व्हिडिओमध्ये तीन मुलं जे आहेत एका मुलीला छेडताना दाखवलेली आहेत. त्यांच्या काळ त्यांच्या कपाळावरती जे आहे निळा टिळा त्या ठिकाणी लावलेला दिसत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सदरील व्हिडिओ जो आहे एका रील स्टारने टाकलेला आहे, त्याचं नाव आहे विक्रम माळी. त्याने हा व्हिडिओ टाकला आणि त्यानंतर ज्या बौद्ध समाजाची लोकं ॲक्टिव्ह झाली आणि त्यांनी त्याला कॉल करून जाब विचारायला सुरुवात केली. त्यानंतर ज्या विक्रम माळीने तो व्हिडिओ डिलीट केला आणि त्यानंतर त्यांनी संपूर्ण समाजाची माफी मागितली आणि त्याने सांगितलं की माझा असा कुठलाही हेतू नव्हता की बौद्ध समाज असेल किंवा कुठल्याही महापुरुषाचा मी कधीही अपमान करत नाही किंवा कुठल्या समाजाला अपमान करण्याचं किंवा दुखावण्याची माझी बिलकुल इच्छा नव्हती. आणि त्यासोबत त्यांनी त्याचं स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे. सदरील जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये काही इफेक्ट वापरल्यामुळे तो जो काळा कलर होता तो निळा दिसत आहे. जी गुंड मुलं दाखवली त्यांच्या कपाळावरती आम्ही काळा टिळा लावला होता, परंतु इंस्टाग्रामचे काही फिल्टर्स किंवा त्यासोबत एडिटिंगमध्ये जे काही प्रेस्टीज वगैरे वापरले जातात त्यामुळे त्या ठिकाणी तसा कलर दिसत आहे. त्यांनी माफी मागितली. तर चला पाहूयात तो नेमकं काय म्हणाला, त्याचा व्हिडिओ पाहूयात.
तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय शिवराय, जय भीम. तर मित्रांनो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एक व्हिडिओ शूट केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये आपण तीन गुंड दाखवलेली आणि ते गुंड मुलगीच्या मागे पळत आहेत असं दाखवलेलं आणि त्या गुंडांना तीन तीन जणांना आपण कपाळी काळा टिळा लावलेला होता आणि तो काळा टिळा दिसत नसून मोबाईलमध्ये निळसर दिसतो. ह्याचं कारण असं आहे की कोणाचं मोबाईलची क्वालिटी कमी आहे, कोणाची म्हणजे डाऊन वगैरे आहे किंवा आम्ही जे इफेक्ट घातलेत त्याच्यानुसार पण दिसू शकते. पण तो आम्ही ब्लॅक कलर लावलेला आहे आणि मित्रांनो तो ब्लॅकच कलर आहे. मी तुम्हाला इथं व्हिडिओ दाखवतो, तो आधी तुम्ही व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर मी आणि तुमच्यासोबत बोलतो.
तीन तीन.
Action. Action. तीन. दाजी दाजी. तर मित्रांनो, तुम्ही आता जे पॅच बघितले ते ओरिजिनल पॅच आहेत, विदाऊट एडिटिंग आहेत, विदाऊट इफेक्ट आहेत. त्यात तुम्ही बघितलंच असाल जो कपाळी टिळा लावलेला आहे तो काळ्याच कलरचा आहे, निळ्या कलरचा तो टिळा नाही. आणि ज्या माझ्या बांधवांचे निळा कलरचा टिळा आहे असं वाटते आणि त्यांची मन दुखवलेले आहेत त्यांची मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि तो निळा टिळा नाही आहे. आमचा असा कोणताच हेतू नव्हता की कोणत्याही समाजाची मनं दुखवावी. जसं मूवीमध्ये गुंडांचा लुक देतात काळा कलर लावून, तसंच आम्ही या व्हिडिओमध्ये गुंडांना लुक द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि मित्रांनो, मी कोणत्याच महापुरुषांना कमी समजत नाही, मी सगळ्यांना समानच मानतो आणि कोणत्याच जाती धर्मांनाही कमी समजत नाही. तर मित्रांनो, आता तुमचे सगळे डाऊट क्लिअर झालेच असतील. असा आमचा कोणताच हेतू नव्हता. जय भीम, जय शिवराय.